हॅलो नमस्कार मंडळी, तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आम्ही चाललो आहे पालीला गणपती बाप्पाला, बल्लाळेश्वरच्या गणपती बाप्पाला. आणि तिकडून नंतर मग वरदविनायकाला पण गेलो होतो महडगावच्या. तर अष्टविनायकापैकी हे 2 गणपती बाप्पा आहेत. तर ह्या आहेत माझ्या बहिणी, गावाहून आलेत, तर त्यांच्यासोबत मी चालली आहे. तर इथे खोपटला गेलो होतो आम्ही बस स्टँडला. तर खोपटला 7ला गाडी आहे असं म्हणजे आधी माहिती होतं आम्हाला. तिथे जाऊन समजलं की गाडी 9ला आहे, कारण काही तांत्रिक बिघाडामुळे गाडी लेट झाली. तर मुलं वगैरे खूप वैतागली होती बस स्टँडवर बसून, कारण घरातनं आम्ही 6:30 म्हणजे 6:30 7ला निघालो होतो. त्यामुळं खूपच म्हणजे त्यांना झोपेतून आम्ही उठून सगळं आंघोळ्या वगैरे सगळं करून घाई गडबडीत गेलो होतो. तर आरामात गेलो असं तरी हरकत नव्हती, पण आधी माहीत नव्हतं आम्हाला गाडी 9 वाजता वगैरे. आणि नेहमीच असं होतं, एक मुलगी सांगत होती तिथे नेहमीची जी हे कारणं आहेत तांत्रिक विकार वगैरे, एक तास गाडी लेटच होती हमेशा. तर इथे आम्ही येऊन पोहोचलो होतो. मस्त असं दर्शन वगैरे खूप छान झालं, गर्दी अजिबात नव्हती, तर खूप छान दर्शन झालं. तर 6 महिने झालं व्लॉग कोणताच अपलोड केला नव्हता, कारण मनच नव्हतं, कारण अशा गोष्टी घडल्या लाईफमध्ये ज्या घडायला नको होत्या. आणि कुठे फिरणं पण झालं नाही, खूप बिझी पण होते, त्यामुळे मग यूट्यूबला 6 महिने विसरलेच होते. तर आता म्हटलं बहिणी आलेत, फिरणं होते, व्लॉगिंग पण केलेलं बरं, म्हणून नवीन सुरुवात करते आहे. तर शेवटपर्यंत नक्की व्लॉग बघा. ह्या व्लॉगमध्ये अशा काही गोष्टी घडल्या ज्या घडायला नको होत्या. क्लासला तुम्हाला समजेल मी अशी का म्हणते. तर खूप छान दर्शन झालं देवबाप्पाचं, बल्लाळेश्वर गणपती बाप्पांचं. नंतर मग आम्ही वरदविनायकाला गेलो. इथे 30 रुपये पावती फाडून जेवण पण असतं, म्हणजे महाप्रसाद असतो, तो महाप्रसादसुद्धा आम्ही घेतला. नंतर मग आम्ही पुढे निघालो वरदविनायकाच्या गणपती बाप्पाच्या दर्शनाला. तर महाप्रसाद वगैरे केला आम्ही आणि आम्ही निघालो बस स्टँडकडे. तर बस स्टँड मंदिरापासून खूप लांब होतं, तर आम्ही शॉर्टकट वगैरे जात होतो विचारत विचारत. आणि खूप लोकं चांगली तिकडची सांगत होते आम्हाला, म्हणजे तुम्ही इकडनं जावा तिकडनं जावा, म्हणजे बरं पडेल तुम्हाला, लगेच जाल. तर हे बघू शकता नजारा किती सुंदर आहे. सगळ्या बशी थांबलेल्या इथे आणि डोंगर वगैरे मस्त होता. आणि आमचीच बस आली नव्हती, खूप वेळ थांबलो आम्ही, अर्धा तास तरी बसलो, खूप उशीर झाला होता. आणि नंतर मग आम्ही महडला गेलो वरदविनायकाला आणि 5च मिनिटात आम्ही दर्शन घेतलं. खूप घाईघाईत दर्शन घेतलं, कारण आम्हाला ठाण्याला जायला बसच नव्हती नंतर, कारण तिथले रिक्षावाल्यांनी सांगितलं आम्हाला की तुम्हाला आता ठाण्याची बस मिळणं शक्य नाही, टायमात असतात त्या टाईम निघून गेला आहे. तर आम्हाला आलं टेन्शन, कारण परत जायचं तर मुलं होती लहान, लवकर अंधाराच्या आधी म्हणजे रात्र व्हायच्या आधी घरी जाऊन पोहोचलेलं बरं.
तर हे डोळीवली म्हणून स्टेशन आहे, तर तुम्ही बघू शकताय. तिथे रिक्षावाल्याने आम्हाला सांगितलं तुम्ही ट्रेननं जा. आम्ही म्हटलं ट्रेननी कसं काय, प्लॅटफॉर्म बदला, चढ उतर, ह्यात वेळ होऊन जाईल ना, 6ची ट्रेन आहे तर निघून जाईल. तर त्यांनी म्हटलं नाही, तुम्हाला बरोबर टायमात सोडतो. तिथे रिक्षावाल्याने आम्हाला पटकन मंदिराकडनं स्टेशनला आणून सोडलं. आणि तिथे येऊन बघतो तर काय, एकच प्लॅटफॉर्म म्हणजे एकच पटरी होती ट्रेनची, म्हणजे दुसरे असं रूळ वगैरे काही नव्हता तिथे. खूप सुंदर वाटलं आणि खूप मजा देखील आली. हे डोळीवली म्हणून गाव आहे, खूप सुंदर वाटलं, म्हणजे गाव पण छान आहे आणि इथला नजारा पण खूप छान वाटला. आणि खुश होतो कारण लवकर घरी जाऊन पोहोचू. ट्रेन कशी फास्ट असते ना, बसनं गेलो असतो तर जरा लेट झाला असता. आणि मेन म्हणजे आम्हाला ट्रेन यायला अजून एक 2 मिनटं होती, तो आनंद होता की टायमात येऊन पोहोचलो आम्ही. तिकीट वगैरे काढून थांबलो होतो आणि ट्रेन आली, ट्रेनमध्ये बसलो, गर्दी अजिबात नव्हती. ट्रेन एक 5 मिनिटाच्या अंतरावर गेले एवढंच, नंतर ट्रेनच बंद झाली. कारण काही समजेना कुणाला, सगळ्यांचा खोळंबा उडाला. त्याच्यानंतर समजलं की ट्रेनच्या समोर गाय, म्हणजे 2 गायी आल्या आणि ट्रेननी धडक दिली, त्याच्यामुळे ट्रेन बंद झाली. खूप वाईट वाटलं. म्हणजे सकाळपासून आम्ही खूप खुश होतो की अष्टविनायकापैकी 2 गणपती बाप्पांचं आम्ही दर्शन घेऊन येत होतो. आणि एक घरी जाताना हे असं म्हणजे ते पण गाय आपली, म्हणजे कुठल्याच प्राण्यांसोबत असं झालं तर खूप वाईट वाटतं आपल्याला. अंधार होता त्यामुळे मग ते गाय कशा रोड क्रॉस वगैरे करतात इकडे तिकडे, म्हणजे तिकडे सगळे शेतीवाडी होती की हे खरंच व्हायला नको होतं. आणि बराच वेळ थांबलो आम्ही. नंतर अनाऊन्स केलं की 1 तास ट्रेन लेट होणार आहे, की असं असं ॲक्सिडेंटमुळे ट्रेन लेट जाणार आहे. तर तिथेच थांबून राहिली 1 तासभर ट्रेन. मुलांनी पण खूप असं वैताग आला होता. तर आमच्या मुलांनी तर ट्रेनलाच घर, म्हणजे या ट्रेनच्या डब्यालाच घर केलं होतं, खाली बसून वगैरे खेळत होते. तिथे आमचा त्रिशांत तुम्ही बघू शकताय, ट्रेनचे नटबोल्ट वगैरे काढत होता तो. तर काय करणार ना, पण असं पण असतं की <laughs> प्रवासात जाता येताना असं पण काही गोष्टी घडतात. पण वाईट वाटत होतं की गाईला काय व्हायला नाही पाहिजे, पण नंतर समजलं की काय तिथे धडक लागल्यामुळे तिथेच ऑफ झाली. खूप बेकार वाटलं ते बघून, म्हणजे असं व्हायला नको होतं ते गोष्ट, पण काय करणार, आपल्या हातात काहीच नसतं. नंतर मग 1 तासानंतर थोडं ट्रेन हळूहळू चालू झाली. ट्रेन फास्ट नव्हतीच, कारण ट्रेनमध्ये काहीतरी बिघाड झाला होता धडक लागल्यामुळे, त्याच्यामुळे ट्रेन खूप स्लो होती. आणि म्हणजे अनाऊन्स पण केलं नव्हतं की तुम्ही कर्जतला उतरा, ट्रेन खाली करा, काहीच अनाऊन्स नाही केलं. सगळी धावपळ करायला लागलं, आम्हाला काही समजेना झालं की असं कसं काय, ट्रेन पुढे जात नाही का. नंतर समजलं ट्रेन ही पुढे जाणारच नाही, इथेच थांबणार आहे. तर आम्ही लगेच उतरलो, दुसरी ट्रेन पकडली आणि ते पण जेंट्स डब्यामध्ये चढलो. एवढी गर्दी होती ना, बहिणी एकीकडे मी एकीकडे, एक वेगळाच अनुभवच वेगळा होता. खूप भीती पण वाटत होती की कुठे चुकून राहिलो तर, म्हणजे वेळ पण झाला होता तसा. ठाण्याला उतरलो कशाबशा आम्ही तिघीजणी. आणि हा एक मुलगा होता क्यूट्स असा, त्याची हेअरस्टाईल मला खूप आवडली होती, त्यामुळे मी त्याला असं सारखं मागे फिरून दाखव म्हणत होती, तो का लक्ष देत नव्हता. आणि ते आमचे कार्टून, ते ट्रेन चालू झाल्यावर थोडीसं खुश होते. दुसरी तुम्हाला दुसऱ्या ट्रेनमधला थोडासा एक शॉट दाखवते मी तुम्हाला. किती गर्दी होती, असं पूर्ण असं गर्दी चिमडून भरली होती. <laughs> कसं बसं आम्ही आलो घरी. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटू परत, बाय बाय.